विदर्भातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची आणि हृदयस्पर्शी बातमी आहे, कारण रब्बी हंगामाच्या अनुदानाची वाट पाहणाऱ्या लाखो शेतकऱ्यांना आता त्यांच्या खात्यांमध्ये लवकरच मदत मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने आज चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विदर्भातील दहा जिल्ह्यांसाठी एकूण दोन हजार दोनशे चौसष्ट कोटी रुपयांचे रब्बी अनुदान वितरण करण्यास अधिकृत मंजुरी दिली आहे. यामध्ये वर्धा जिल्हा वगळता अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश आहे. या अनुदानाचा उद्देश जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे झालेल्या खरीप पिकांच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी बियाणे, खते आणि इतर साहित्यासाठी आर्थिक आधार देणे हा आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान मिळेल, ज्यात प्रति शेतकरी तीन हेक्टर क्षेत्राची मर्यादा आहे आणि हे अनुदान थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डीबीटी प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा केले जाईल, ज्यामुळे पुढील काही दिवसांतच ही रक्कम उपलब्ध होईल. या अनुदान वितरणात सर्वाधिक लाभ मिळणारा जिल्हा म्हणजे यवतमाळ, जेथे जून सप्टेंबर दरम्यान सहा लाख अडतीस हजार एकशे अठ्ठावन्न हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले होते. या नुकसानग्रस्त पाच लाख तेवीस हजार तीनशे पंचेचाळीस शेतकऱ्यांसाठी सहाशे अडतीस कोटी पंधरा लाख रुपयांचे अनुदान मंजूर करण्यात आले आहे, ज्यामुळे या भागातील शेतकरी पुन्हा उभे राहण्यास सक्षम होणार आहेत. त्यानंतर बुलढाणा जिल्हा, जेथे सहा लाख सातशे बारा हेक्टर क्षेत्र प्रभावित झाले असून सहा लाख पंच्याऐंशी हजार तीनशे अडतीस शेतकऱ्यांसाठी सहाशे दहा कोटी पंचावन्न लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. अकोला जिल्ह्यात तीन लाख तेवीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव हेक्टर नुकसानग्रस्त क्षेत्रासाठी तीन लाख तेवीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव हेक्टरसाठी तीनशे तेवीस कोटी एकोणपन्नास लाख रुपये मंजूर झाले असून सुमारे साडेतीन लाख शेतकऱ्यांना याचा लाभ होईल. अमरावतीत एक लाख शहाऐंशी हजार नऊशे दोन हेक्टर नुकसानासाठी दोन लाख चोवीस हजार नऊशे पंधरा शेतकऱ्यांना एकशे शहाऐंशी कोटी नव्वद लाख रुपये मिळणार आहेत. तर वाशिममध्ये दोन लाख पंच्याहत्तर हजार तीनशे चार हेक्टरसाठी दोनशे सहासष्ट हजार अठरा शेतकऱ्यांना दोनशे पंच्याहत्तर कोटी तीस लाख रुपयांचे अनुदान जाहीर झाले आहे. नागपूर जिल्ह्यात एक लाख बारा हजार नऊशे शेतकऱ्यांच्या ब्याण्णव हजार आठशे तेरा हेक्टर क्षेत्रासाठी ब्याण्णव कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये, भंडाऱ्यात नऊशे त्रेचाळीस हेक्टरसाठी सत्तावीस हजार तीनशे दोन शेतकऱ्यांना नऊ कोटी लाख रुपये, गोंदियात दोन हजार पाचशे अडुसष्ट हेक्टरसाठी सहा हजार सातशे पंचावन्न शेतकऱ्यांना दोन कोटी छप्पन्न लाख रुपये, चंद्रपूरमध्ये एक लाख दहा हजार तीनशे नऊ हेक्टरसाठी एक लाख पंचावन्न हजार सहाशे तीन शेतकऱ्यांना एकशे दहा कोटी तीस लाख रुपये आणि गडचिरोलीत तेरा हजार दोनशे पासष्ट हेक्टरसाठी दोनशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना तेरा कोटी सव्वीस लाख रुपयांचे अनुदान मंजूर झाले आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये एकूण लाखो शेतकऱ्यांना फायदा होईल आणि हे अनुदान एनडीआरएफचा पंचनामा आधारावर तेहतीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त नुकसानग्रस्त क्षेत्रासाठी दिले जाईल.
या निर्णयाची पार्श्वभूमी पाहता राज्य सरकारने दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर जारी करून रब्बी अनुदानाची रचना जाहीर केली होती आणि तीस ऑक्टोबरला सात जिल्ह्यांसाठी एक हजार सातशे पासष्ट कोटी रुपयांचे अनुदान मंजूर केले होते. आजच्या या नवीन मंजुरीसह एकूण सतरा जिल्ह्यांसाठी चार हजार एकोणतीस कोटी रुपयांचे अनुदान वितरणास मान्यता मिळाली आहे. तीस ऑक्टोबरच्या जी आरनुसारचे पैसे आधीच शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात झाली असून आजच्या अनुदानाची रक्कमही लवकरच उपलब्ध होईल, असे कृषी विभागाने स्पष्ट केले आहे. मात्र राज्य सरकार ही मदत टप्प्याटप्प्याने देत असल्याने शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान आणि रब्बी अनुदान यांच्यातील फरक समजणे कठीण जात आहे. आतापर्यंत मिळालेली मदत तीन हजार ते पाच हजार रुपयांपर्यंत मर्यादित असल्याचे शेतकरी सांगत असले तरी हे अनुदान नुकसानग्रस्त क्षेत्राच्या आधारे ठरेल आणि सरसगट नाही. शेतकऱ्यांनी आपल्या पंचनामा नोंदी तपासून घ्याव्यात, जेणेकरून नेमके किती अनुदान मिळेल हे कळेल. एकंदरीत ही मंजुरी विदर्भातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी दिलासादायक बाब आहे, जी त्यांना रब्बी हंगामासाठी नवसंजीवन देईल. राज्य सरकार अतिवृष्टी, नुकसानग्रस्त जमिनी आणि इतर मदतीसाठी सतत जी आर जारी करीत असून पुढील निर्णयांची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी प्रयत्नशील आहे. शेतकऱ्यांनी Maharashtra Update सारख्या विश्वसनीय चॅनल्सद्वारे अपडेट राहावे आणि ही बातमी जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवावी, जेणेकरून सर्वांना लाभ मिळेल.